नमस्कार बहिणींनो, laadki bahin yojna ही योजना महाराष्ट्र शासनाने महिलांना आर्थिक मदत म्हणून सुरुवात करण्यात आली होती, परंतु आता त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला त्याची आधार e kyc करणे बंधनकारक आहे. जर का तुम्ही तुमची e kyc वेळेत कंप्लीट केलीत नाही तर तुम्हाला या योजनेचे लाभ भेटणार नाही. अर्थातच तुम्हाला तुमचे लाडक्या बहिणीचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार नाहीये. वेळ फक्त 2 महिन्याचा आहे. ते 2 महिने कोणते, ते आज या महाराष्ट्र शासनाने जो GR प्रस्तुत केलेला आहे त्या GRच्या माध्यमातून आपण समजून घेऊया आणि KYCची प्रोसिजर काय असणार आहे ते पण या GRच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. मी आहे सुयोग कासारे आणि तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र शासन. जर का तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशा पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ मी या चॅनलवरती घेऊनच येत असतो. चला तर मग GRला समजून घेण्याचा आपण प्रयत्न करूया.
तर लाडक्या बहिणींनो, इथे तुम्ही पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी e kyc माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबत हा महाराष्ट्र शासनाचा GR आहे. ठीक आहे, तर हा GR तर खूप मोठा आहे, परंतु ह्यातले काही 3 टॉपिक्स आहेत ते आपण क्लिअर करणार आहोत. कोणते कोणते टॉपिक्स आहेत जे तुम्हाला महत्त्वाचं माहिती असणे गरजेचं आहे, चला तर मग ते आपण टॉपिक क्लिअर करूया आणि समजून घेण्याचा प्रयत्न करूया. खाली यायचं आहे आपल्याला. खाली आल्यानंतर मग तुम्ही इथे पाहू शकता, इथे दिलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी e kyc माध्यमातून ऑथेंटिकेशन करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. ठीक आहे, त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या बघा ही वेबसाईट देण्यात आलेली आहे. ठीक आहे, laadkibahin.maharashtra.gov.in या वेब पोर्टलवर सदरची e kyc सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ठीक आहे, आतापर्यंत ही उपलब्ध करून देण्यात आलेली हे असं सांगण्यात आलेलं आहे, परंतु अजून स्टार्ट झालेलं नाही आहे. मी चेक केलं, जेव्हा पण स्टार्ट होईल तेव्हा मी त्याची व्हिडिओ बनवून मी या चॅनलवरती अपलोड करीनच, तेव्हा तुम्ही पाहू शकता. म्हणून त्यासाठी आत्ताच तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आपल्या या चॅनलला. खाली येतोय मी आणि आपण टॉपिक समजून घेऊया काय आहे ते एक्झॅक्टली. इथे पाहू शकता की त्यानुसार सदर योजनेचे पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण चालू आर्थिक वर्षात या परिपत्रकाच्या दिनांकापासून 2 महिन्याच्या आत पूर्ण करणे बंधनकारक आहे. म्हणजे 2 महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला आता kyc करणे बंधनकारक आहे, तरच तुम्हाला पैसे तुमच्या अकाउंटला येतील लाडक्या बहीण योजनेचे. ठीक आहे, आता हा तिसरा पॉईंट बघा, फार महत्त्वाचा विषय आहे, ते म्हणजे तसेच या योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्यापासून 2 महिन्याच्या कालावधी म्हणजे जून आणि जुलै, ठीक आहे, ह्या 2 महिन्याच्या काळामध्ये या योजनेची e kyc करणे बंधनकारक आहे. म्हणजे आता 2026 येईल तेव्हा आता तर तुम्ही kyc करणारच आहात या पुढील 2 महिन्यामध्ये. त्याच्यानंतर डायरेक्टली 2026मध्ये तुम्हाला जून आणि जुलै महिन्यामध्ये तुम्हाला पुन्हा kyc करायची आहे, तेव्हाच तुम्हाला ह्या स्कीमचा लाभ घेता येणार आहे कंटिन्युअसली. ठीक आहे, एवढं समजल्यानंतर मग आपण थोडासा खाली येऊया आणि त्याची प्रोसेस काय एक्झॅक्टली ते देखील त्यांनी इथे समजून सांगितलेली आहे आणि कशी असणार आहे ते आपण पाहूया. इथे बघा, इथे जी वेबसाईट तुम्हाला वरती सांगितली त्याच वेबसाईटवरती यायचं आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या व्हिडिओच्या देण्यात येत आहे, तिथे क्लिक केल्यावर की या वेबसाईटवरती तुम्ही जाल. ठीक आहे, त्यानंतर मुख्य पृष्ठावरती e kyc बॅनरवरती क्लिक करायचं आहे. तिथे ऑप्शन असेल e kyc banner, तिथे क्लिक करायचं आहे. नंतर मग e kyc form उघडेल. ते फॉर्म उघडल्यानंतर मग लाभार्थी आधार क्रमांक व पडताळणी संकेतांक कोड कॅप्चा नमूद करावा. आपण आधार कार्ड डाउनलोड करताना कसं टाकतो, आपला आधार नंबर आणि कॅप्चा टाकतो, त्याच पद्धतीने तुम्हाला तिथे आधार नंबर टाकायचा आणि जो पण कॅप्चा तिथे शो करेल तो टाकून द्यायचा आहे. ठीक आहे, आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड OTP बटनावरती क्लिक करा. OTP बटनावरती क्लिक केल्यानंतर मग आपले e kyc या आधी पूर्ण झाले आहे किंवा नाही ते तपासले जाईल. झाले असेल तर हो येईल, नसेल तर मग नाही. ठीक आहे, होय झालं तर काय e kyc आधी पूर्ण झालेली आहे असा संदेश प्राप्त होईल. म्हणजे तुमचं काम कंप्लीट झालेलं आहे, तिथे तुम्हाला काही करण्याची गरज नाही आहे. जर का नाही आलं तर तिथे बघा काय प्राप्त होईल, आधार क्रमांक लाभार्थ्यांच्या मंजुरी यादीत आहे की नाही ते तपासावा जाईल. नंतर मग इथे आता तपास चालू होईल. ठीक आहे, आता तो तपास कसा येईल ते आपण बघूया. त्यानंतर मग बघा इथे हो याला तर तुम्हाला इथे बघा लाभार्थ्यांच्या आधार लिंक्ड मोबाईलवर प्राप्त झालेला OTP स्क्रीनमध्ये टाकून सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता का नाही आलं तर आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत नाही असा हा तिथे पॉपअप होईल मेसेज. ठीक आहे, आता एवढं झाल्याच्यानंतर मग तुम्हाला खाली यायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा, ठीक आहे, अतिशय महत्त्वाचे मुद्दे दोन आहेत, ते पुढे मी तुम्हाला समजून सांगत आहे. पहिला जो आहे, नंतर e kyc पृष्ठावरील पती स्लॅश वडील, पती किंवा वडील यांचा आधार क्रमांक नमूद करून पडताळणी संकेतांक कोड कॅप्चा नमूद करावा. तसेच आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड OTP बटनावरती क्लिक करा. म्हणजे बघा पुढे आल्याच्या नंतर मग तुमचं जर का लग्न झालं असेल तर तुम्हाला तुमच्या पतीचं आधार नंबर टाकायचा आहे. जर का तुमचं लग्न झालं नसेल तर तुम्हाला तुमच्या वडिलांचं आधार क्रमांक टाकायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही वडील आणि नंतर मग वडिलांचा आधार कार्ड क्रमांक टाकल्यानंतर मग नंतरची प्रोसिजर तुम्ही इथे बघा. नंतर वडील यांच्या पती किंवा वडील यांच्या आधार लिंकवर मोबाईलवरती प्राप्त झालेला OTP तुम्हाला टाकायचा आहे. ठीक आहे. आता तुमचा वडिलांचा जो पण आधारशी नंबर लिंक असेल किंवा पतीच्या आधार कार्डशी जो पण नंबर लिंक असेल त्यावरती OTP जाईल, तो OTP तुम्हाला तिथे टाकून द्यायचा आहे. ठीक आहे. ते टाकल्यानंतर मग काही एक कन्सर्न फॉर्म पण येईल, ते काय आहे ते तुम्ही समजून घ्या. बघा, ते टाकल्यानंतर मग जात प्रवर्ग पर्याय निवडा, म्हणजे तुमची जी पण काही जात असेल, SC असेल किंवा ST असेल, NT असेल किंवा OBC असेल, अशा पद्धतीने तुमची जी पण काही जात असेल ती जात तिथं निवडायची आहे. ठीक आहे. त्यानंतर मग खालील बाबी प्रमाणित डिक्लरेशन कराव्यात. आता इथं डिक्लरेशन द्यायचं, तिथं येस किंवा नो ते लिहायचं आहे. बघा इथं काय लिहिलं आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभागात उपक्रमांक हे जे पण आहे तुम्ही वाचून होय असेल तर होय, नसेल तर नाही करायचं आहे. शक्यतो नाही करायला तेवढंच बरं आहे. ठीक आहे. त्यानंतर मग खाली यायचं आहे आणि माझ्या इथे पाहू शकता, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहेत. आता हा तर चुकीचाच पॉईंट आहे. जर का तर दोन असतील महिला, नॉर्मली दोन महिला तर असतातच असतात, त्यांचं लग्न झालेलं असतं, ते ना लाभ तर घेण्यासाठी हा पॉईंट्स ॲक्च्युली वगळायला पाहिजे होता सरकारने, पण तो त्यांनी कंटिन्यू ठेवलेला आहे. दोन भावांचा एका रेशन कार्डमध्ये नाव असेल आणि दोन्ही महिलांना जर का लाभ घ्यायचा असेल तर कोण घेणार ना, एक आई तर आपली असणारच आहे. सो हा चुकीचा पॉईंट आहे जो सरकारने इथे कॅन्सल करायला पाहिजे होता, पण त्यांनी कॅन्सल केलेला नाही आहे. असो, तर एक विवाहित आणि एक अविवाहित अशी महिला असायला पाहिजे. आता अविवाहितमध्ये डायव्होर्सी पण आपण पकडू शकतो आणि विधवा पण पकडू शकतो. ठीक आहे, असं असू शकतं. हे जे पण काय आहे ते आता पुढे ॲप्लिकेशन आपल्याकडे आल्यानंतर म्हणजे वेबसाईट ओपन झाल्यावरती आपल्याला समजेलच. त्याची मी व्हिडिओ बनवून या चॅनलवरती अपलोड करून ठेवणार आहेच, तर सबस्क्राईब करून ठेवा. मात्र हे झाल्याच्यानंतर मग बघा इथे सक्सेस, तुमची e kyc पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे असा संदेश येईल. ठीक आहे. सो या पद्धतीनेचा हा GR आहे. ठीक आहे. माझी व्हिडिओ महत्त्वपूर्ण तुमच्यासाठी वाटली असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच नवनवीन शासनाच्या स्कीमबद्दलच्या व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करत असतो, तर तुम्ही माझ्या Marathi Shasan या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन विषयासह.